मुकुंदवाडी परिसरातील रहिवासी यांच्या न्यू भारत मोबाईल शॉपी दुकानाचे कुलूप तोडून शटर उचकटून वेगवेगळ्या कंपनीचे 50 मोबाईल हँडसेट व DVR अज्ञात चोरट्यांनी 6 ऑगस्ट रोजी रात्री चोरले. फिर्यादी सय्यद शहानूर यांच्या तक्रारीवरून मुकुंदवाडी विशेष पथकाने सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेत असताना खात्रीलायक बातमी मिळाल्यानंतर ग्रीविज कंपनी समोरील मोकळ्या मैदानात सय्यद अलीम सय्यद बाबा बसलेला असल्याचे समजताच पोलीस उपनिरीक्षक घोरपडे व विशेष पथकाचे अंमलदार यांनी सापळा रचून गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदर आरोपी यांच्या साथीदारासह याने गुन्हा केल्याची कबुली दिली. TV centre police लाईनच्या बाजूस असलेल्या वसाड जंगल झाडीमध्ये लपून ठेवलेले 2,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला.